नमस्कार. आज एकतीस मे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आज जन्मदिवस. नगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातल्या चौंडी गावी अहिल्यादेवींचा जन्म झाला हा इतिहास सगळ्यांनाच ठाऊक आहे. ठाऊक आहे अहिल्यादेवींनी काय पराक्रम केलाय आणि काय काय उभारलंय ते. खरं सांगू, मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना आधुनिक शंकराचार्य यासाठीच म्हणतो. या अहिल्यादेवींनी जे काही करून ठेवलंय त्यासाठी सकल हिंदू समाज सदैव नतमस्तक असेल, सदैव नतमस्तक. आणि अजून एक सांगतो, देवी अहिल्येनी केलेल्या कामाला जतन करून त्याचं संवर्धन करण्याचं काम अजून एक नवा शंकराचार्य करतो आहे आणि तो शंकराचार्य आत्ता भारताचा पंतप्रधान म्हणून काम करतो आहे. त्या सगळ्या मंदिरांना या राज जुलमी राजवटींच्या जोखडातून मुक्त करत करत त्यांचं संवर्धन करण्याचं काम चालू आहे. म्हणूनच आम्हाला त्या सगळ्या कामाचा आनंद वाटतो, अभिमान वाटतो, गर्व वाटतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर शब्दबद्ध करून मांडलंय Shrikant उमरीकरांनी. ही कविता Shrikant उमरीकरांची आहे. मला खूप भावलेली आहे, मला खूप आवडलेली आहे, म्हणून मी तिचं वाचन करणार आहे. आणि ती कविता ऐकत ऐकत अहिल्यादेवींनी उभारलेल्या कामाचा आढावा देखील आपल्याला घ्यायचा आहे. ऐकूयात ती कविता. देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा, पुण्याईने तुझ्या भारली चरणधूत नर्मदा. तुझे महेश्वर असे देखणे, तुझे महेश्वर असे देखणे उभे ताठ बाण्याने, नक्षी पाहून दगडावरती भिजे काठ पाण्याने. या घाटावर शांत वाटते विरून जाई आपदा. तुझ्या उरीची ओढ नदीची कितीक बांधले घाट, कोरीव कातीव चिऱ्या चिऱ्यांचा भक्कम दगडी थाट. प्राणपणाने जपली तू ग अमोल ही संपदा, देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा. उभारिली तू राऊळे पुष्करिणी बारवा, भग्न मंदिरा जीर्णोद्धारी साज दिला तू नवा. शस्त्रा वाचून शांतीचा हा मंत्र दिला सर्वदा, देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा. शिळेत पिचल्या अहिल्येस त्या, शिळेत पिचल्या अहिल्येस त्या उद्धरिले रामाने, पुण्यस्पर्शे उद्धरिल्या तू शिळा कुशल कामाने. श्रद्धाळूंचा भाव भाबडा, श्रद्धाळूंचा भाव भाबडा त्यांची तू मोक्षदा, देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा.
तू नवती ग साधी कोणी अवतरली देवी, अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. पुण्यश्लोक तू जन्मा येशी शतकातुनी एकदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. जागोजागी भव्य शिवालय हीच तुझी स्मारके, निगातयांची कुणी न राखी ही आमुची पातके. करू वारसा जतन आपुला बुद्धी अशी दे सदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा.